मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिली जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा मुंदेफळ येथे अचानक भेट. मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी 9 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा मुंदेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथे भेट दिली. यावेळी शिक्षक, विद्यार्थी व पालकांशी त्यांनी मनमोकळेपणाने संवाद साधला. त्याचबरोबर तेथील समस्या जाणून घेतल्या. विद्यार्थ्यांशी सुद्धा संवाद साधून विद्यार्थ्यांच्या सुद्धा समस्या आमदार खरात यांनी जाणून घेतल्या. तसेच विद्यार्थ्यांना काही प्रश्नसुद्धा त्यांनी विचारले. यावर विद्यार्थ्यांनी अतिशय समाधानकारक उत्तर दिले. त्यामुळे आमदार खरात यांनी उपस्थित शिक्षक मंडळींचे व शाळेच्या कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना सुद्धा पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना काय बनायचे, कोण व्हायचे याविषयी सुद्धा आमदार खरात यांनी यावेळी चर्चा केली. तसेच विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहे त्या जाणून घेतल्यामुळे जर अजून काही इतर समस्या असतील तर त्या सांगाव्या, अशा प्रकारचे आवाहनसुद्धा यावेळी विद्यार्थी व पालकांशी संवाद करताना आमदार खरात यांनी पालकांना केले आहे.